Hey guys, welcome back to channel. So आज आहे Diwali, so happy Diwali to all of you. आणि ॲज युजल मी माझी ड्युटी आहे इकडं, सो मी घरी जाऊ नाही शकलो. So I tried my best की जो जशा प्रकारे मी करू शकतो. सो सगळं दिवे वगैरेची अरेंजमेंट केली आहे, फक्त लावायची वेळ म्हणजे थोडं लेटच झालो, तर ते लावूयात आपण. आणि मी तुम्हाला दाखवतो जे मी बेस्ट करू शकत होतो इथे. फक्त आरती वगैरे नाही करू शकत, फक्त दिवे वगैरे आणि सजावट वगैरे केलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो. So let's go guys. Unfortunately पाऊस इथे चालू आहे, म्हणजे माझ्या घरी पण चालू आहे म्हणतात. तर ते काय म्हणते बा, फटाके वगैरे आणलेले आहेत, पण ते फोडायला I think आपल्याला टाईम भेटणार नाही, म्हणजे इथे जागा नाही आहे ना, तसं बाहेर पूर्ण हेच आहे. सो सगळ्या वाता वगैरे टाकटूक झालेल्या आहे दिव्यांमध्ये, खूप सारे दिवे आहे आणि एवढं लायटर राहिलेलं आहे. So let's start. So इथे लावलेले आहे ते दिवे, याला लावा लागत ते वात. So let's start. बाहेर आपण दिवे लावलेले होते, तिथे झालेत. आता हे बाल्कनीमध्ये लावायचे आहे दिवे सगळे. हा आकाश कंदील आहे आपला जाणता राजा. So let's start. हे पण आपल्याला लावायचे आहे, ठीक आहे. तर हे पण लावूयात आपण. ला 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 ला. अरे अरे विजत आहे, हवा आहे तर बाबू पाच मिनिटं तर थांब. सो that's it. गॅलरीमध्ये सगळे दिवे लावणं झालेले आहे. अरे यार, गिम्बलचा प्रॉब्लेम येऊन आला यार. This guys दिसत आहे ना छान. आता इच्छेला दिवे लावायचे आहे आपल्याला. तिथे एक आहे मधात, तिकडे दोन दोन. सो त्यांना पण लावून घेऊ. फक्त सगळे लावता लावता इकडले विजले नाही पाहिजे, नाही का? नाही तर पूर्ण मेहनत वाया जाईल आपली. अरे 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 नाही आहे छत्री, हरपली हरपली ना रे बा.
कुठे गेली? द्या का मग यार. जिंकली नाही का?
येत नाही म्हणजे काय?
म्हणजे दोन होतं ना.
रेनकोट आहे इकडे बाजूला, नाही आहे ना. हो, हे लाईटर लावायचे आहे, म्हणजे लॅम्प लावायचे आहे, चार आहे इथे, तर हे लावतो. Let's do it guys. It's very dangerous work I am doing.
वाच बाबा, पेट्रोल संपलं. काही एक वेळेस तुम्हाला दाखवतो, काही दिवे तर विजूनच आले हवे ना, सस्टेन नाही करून आले. Let's see. मी जेवण करून आलो, पण इथं पूर्ण सन्नाटा आहे यार, कोणीच नाही आहे हे फोडायला. शेवटी आता मी एकटाच फोडतो, जाऊ दे तिकडे, कारण की फटाके आजच फोडा लागते, उद्या फोडून काय करू. तर सगळं घेऊन चाललो जाऊ आपण, स्वतःच फोडूयात. तर कोणी आहे नाही तर काय करा, दिवा गिवा घेऊन जातो, फटाके आहेस इथं, फोडतो एकटाच. गाईज तेल वगैरे सगळं घेऊन घेतलं आहे, आता खाली कंदील लावून फोडा लागेल ना सगळं. So let's go. हे कनार लावायचं बेटा पहिले. इथे आहे का? नाही, दान दान दान. हे काय अगरबत्त्या घेतलेल्या आहे.
पुण्यातली पहिली दिवाळी. ए, जेवण केलं?
हो, आम्ही इकडे
जेवण करतोय आता. आता जायचंय.
हा फटाका फोडायचा आहे आपल्याला.
वाजव वाजव. आता धरू काय? रूम मध्ये नाही गेला पाहिजे, मग रागावरती यायचो तो.
नाही रे बेटा, फिक्स केलाय. हा भाई, काय काय
फुसका निघालं काय?
फुवारे थोडी ना आला. मला भीती लागून आली या पण.
ए, हे काय असलं? हे आणलंस काय तू?
हा, अरे
अरे
पैसे गेले बाहेर.
पैसे गेले वाया, पैसा वसूल नाही.
अरे अरे कुठून आणले बाबा?
ए अरे मला ते मोठं आणलंस वाटलं, हे छोटकुला आणलास तू.
अबे मोठाच आहे पण ते चाललं नाही ना.
अबे चुटकुला आहे. ते वरती गेलं, ते वरतीच गेलं.
झालं.
संपला.
अरे यार पैसे गेले यार बाहेर. लावलं होतं पण ते अजून फुटलं नाही. अरे हेलिकॉप्टर पैसे उड गेलेले का वाया पूर्ण?
अरे
चांगल्या जागेवर ठेवा.
याचं पॅकेटच आणलंस काय?
हा तीन राहिले आता.
किती रे जेवण केलं?
हो. वाली सुनो जिगर वाली. ओ वाव, झाला फुटला आहे तो या. शीट थोडी पनवती लागली पूर्ण. आता फक्त सहा फुलझड्या लावल्या लागलेल्या आहे, म्हणजे नाही आपल्याकडे. त्याला आता इथे एक वेळेस फोडून घेऊ दोन, नाही का? कंगने में कंगन डाला है. Wow. Hey guys, happy Diwali to all of you. Yo yo Honey Singh. बाबा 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 झटके लागत आहे.
हे एकदम सन्नाटा असल्यावर कोणती लागणारच ना. पूर्ण फटाके वाया गेले. छी, मोठेवाले आणले होते, अठरा वेळेस फुटते ते, मोजून तीन वेळेस फुटले, गेले पैसे वाया. नॉनसेन्सी. चला, हात गीत धुवून घेतो आणि बसूयात. Once again, happy Diwali to all of you. Uh, God bless you and good night. Take care. Have a nice day. म्हणजे I don't know कम कधी पाहणार तुम्ही. So good bye. Jai Hind, Jai Maharashtra.
लगे सजना मेरा, लगे सजना मेरा, लगे सजना.
ऐसा क्या बैठा तू जाऊन उठना बिटना लावली की तू तेरे भाई के लाडे नहीं देखा तू इधर काटचे तू.
पापा ने बैंड बजा दी.